पहा मैत्रिणींनो, आता वडे छान तयार झाले आहे, खुसखुशीत मस्त बारीक साबुदाण्याचे वडे, मस्त अंदरून पण कसा आवाज येते छान, मस्त छान फुगून राहिले वडे. नमस्कार मैत्रिणींनो, आज नाही का मी नाही का अशा कार्तिक एकादशी आहे ना, तर त्याच्यासाठी ना उपवास आहे, तर त्याच्यासाठी ना का बारीक साबुदाण्याचे वडे बनवणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे बारीकवाला. हा का धुवून चांगला ना का 1 तास भिजू घालून टाकते. 1 तास अर्धा किलो साबुदाणा आहे. आता ह्या छान धुवून टाकतो 2-3 पाण्यानं. याच्यामध्ये काही असा कचरा वगैरे काही राहिला तर निघून जाते. पहा मैत्रिणींनो, मी मग अशी साबुदाणा भिजू घातला होता, त्याला आता 1-1.5 तास होऊन गेला आहे. पण आता मी उशिराच बनवून राहिली. तुम्हाला 10-15 मिनिटामध्ये नका चांगला भिजून फुलून तयार होते, पण आता मी उशिराच बनवून राहिली, त्याच्यामुळे पहा किती छान फुगला आहे छान. आज साबुदाणा लवकरच भिजते, 10-5 मिनिटामध्ये होऊ शकते. आता मी करून राहिली. आता याच्यातला मी अर्धा साबुदाणा नका ठेवून देत आहे. आता जास्त लोकांसाठी नाही बनवून राहिली, कमी झाली. आता ह्या एवढा साबुदाणा घेतला, एक लहानवाला आलू उकडलेला आलू घेतला आहे, 2-3 चमचे नका शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, सांबार घेतला आहे, थोडं सांबार घेतला आहे, थोडंसं जिरं टाकत आहे, थोडं जिरं टाकत आहे, थोडंसं मिरचीचा ठेचा घेत आहे मी बारीक कुटलेला, थोडंसं एक अर्धा चम्मच आहे, थोडीसा चम्मच थोडंसं मीठ टाकून राहिले. आता याला छान मिक्स करून घेतो. बारीक साबुदाणा आहे. मिक्स करून तुम्हाला गोळा करून दाखवतो.
पहा मैत्रीण, छान आता ना का मी चांगलं एकत्र करून टाकलाय पूर्ण गोळा छान. कमी जास्त काही वाटलं तर ना का थोडंसं साबुदाणा नाही तर वड्याचं परफेक्टच झाला आहे. आता एक आलूच टाकलाय एवढ्या याच्यामध्ये. बाइंडिंग नाही जमलं, वडा नाही जमला तर थोडासा पुन्हा आलू एक टाकून द्यायचा. तुम्हाला मोठ्या आकाराचे पाहिजे तर मोठ्या आकाराचे करू, लहान आकाराचे करू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी थापून घेतला आहे, जाड नाही पातळ नाही आहे. आता तेल कढई मांडला आहे, तेल गरम झालं आहे. पहा आता अशा प्रकारे मी तळून टाकणार आहे पूर्ण वडे. मैत्रिणींनो, आता सगळे वडे तयार झालेच आहे. आता हे शेवटचे आहे पुन्हा. तुम्हाला अगोदर पण दाखवले, आता पण दाखवत आहे. झाले आता वडे मस्त छान फुगून राहिले वडे. पहा मैत्रिणींनो, आता वडे छान तयार झाले आहे, खुसखुशीत मस्त बारीक साबुदाण्याचे वडे मस्त. अंदरून पण कसा आवाज येते छान, अंदरून पण छान शिजले आहे. पहा किती मस्त झाले, असे छान कडक कडक झाले, मस्त खुसखुशीत. बारीक साबुदाण्याचे वडे आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.